नमस्कार मित्रांनो, या ठिकाणी मी तुम्हाला महत्त्वाची माहिती सांगणार आहे. मित्रांनो, आपण बघू शकता या ठिकाणी शासनाने खूप महत्त्वाची या ठिकाणी योजना आणलेली आहे. म्हणजे योजना नाही आहे, ते महत्त्वाची नियमच आहे. तर हा बघा, मी तुम्हाला या ठिकाणी गव्हर्नमेंट स्कीम सांगतो, ठीक आहे. परंतु काही असे नियम येतात, ते नियम योजनेच्या बरोबरच असतात. एका नियममुळे चार तुमची योजना फेल जाऊ शकते असा नियम असतो. म्हणून मला नियम नियमसुद्धा सांगावा लागतो चॅनलवर. तर हे बघा, नवीन नियम आला आहे, तर मी दोन गोष्टी सांगणार आहे. तिथली एक गोष्ट म्हणजे तुम्हाला वीज लाईन फुकट भेट म्हणजे फुकट भेटेल आणि स्वस्त भेटेल, आणि दुसरी गोष्ट म्हणजे लाईन माफ होऊन जाईल. या दोन गोष्टीसाठी पूर्ण सांगणार आहे, त्यासाठी पूर्ण व्हिडिओ बघा, ठीक आहे. आणि मित्रांनो, आपलं चॅनल गव्हर्नमेंट स्कीमचं चॅनल आहे. आपल्या चॅनलवर सरकारी योजना सांगितली आता, त्याच्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून सरकारी योजना तुम्हाला भेटली पाहिजे प्रत्येक, ठीक आहे. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी शासनाने आणि अनेक जणांनी गोष्ट या ठिकाणी सांगितलेलं आहे की सर्वप्रथम मी तुम्हाला याबद्दल आधी तुम्हाला सांगतो की लाईन स्वस्त आणि कमी पैशात कशी भेटेल, ठीक आहे, भेटणार आहे, ठीक आहे. आणि दुसरी गोष्ट लाईन माफ कशी होईल ती शेवटून सांगणार आहे. तर बघा, या ठिकाणी शेतकऱ्याला याच्या आधी आता शेतकरी आणि सर्वसामान्य, मी तुमच्या माहितीसाठी सांगतो, शेतकरी म्हणजे सगळेच आले त्याच्यामध्ये, साधे माणसंसुद्धा आले. कारण याच्यामध्ये आपण समाजामध्ये बघतो योजना असते कोणासाठी आणि फायदा कोण घेते, फायदा भलकेच लोक घेत आहेत, ठीक आहे, आणि निर्मळ कोणासाठी झाली असते, ठीक आहे. तर मी तुम्हाला या ठिकाणी असं सांगत आहे, तुम्हाला तुम्ही म्हणू नाही शकत तुम्ही फायदा घ्या की नका घेऊ, परंतु समाजात आपण बघू शकतो की एखादी योजना महिलेसाठी असते पण त्याचे पैसे त्या महिलेचा हजबंड घेतात. अशा प्रकारच्या गोष्टी समाजात आपल्याला बघायला मिळतात. तर मित्रांनो, मी तुम्हाला हे सांगेल की या ठिकाणी शासनाने आता काय करणार आहे, मुख्यमंत्री सौर वीज वाहिनी योजना आलेली आहे, ठीक आहे. या योजनेअंतर्गत काय होणार आहे, यासाठी तुम्हाला जास्त काय करायची गरज नाही आहे. आणि ते कारण त्याच्या अटी व शर्ती व काही फॉर्म वगैरे याची माहिती काय आलेली नाही अजून, ठीक आहे. फक्त एवढंच वरून माहिती आलेलं आहे की या ठिकाणी ग्रामीण भागात आणि इतर काही भागात सरकारचे सोलर प्लांटचे सोलर ऊर्जेचे प्लांट उभारणार आहेत आणि त्या सोलर प्रकल्पाच्या माध्यमातून सरकार एकदम कमीत कमी पैशामध्ये दुपारीसुद्धा दिवसासुद्धा शेतकऱ्यांना या ठिकाणी पैसे देणार आहे, ठीक आहे. दुपारीसुद्धा या ठिकाणी शेतकर शेतकऱ्याला सरकार पैसे देणार आहे. आणि ज्या ठिकाणी सरकारी जमीन नाही आहे त्या ठिकाणी सरकार भाड्याने जमीन घेणार आहे आणि त्या ठिकाणी तुम्हाला लाईन देणार आहे. त्याच्यात तुमचा डबल फायदा आहे, ज्याची जागा भाड्यानं घेईल त्याला फायदा, तुम्हाला स्वस्त लाईन भेटेल तुमचा फायदा. अशा प्रकारची आपला फायदा होता ते महत्त्वाचं आहे, बाकी आपल्याला कुठल्या गोष्टीला घेणं देणं नाही आहे, ठीक आहे. फक्त हे कोणाला माहीत होतं, जे माझे सबस्क्रायबर आहे, ज्याने मला सबस्क्राईब केला आहे, अशाच लोकांना योजना माहीत होतात, बाकीच्यांना कोणाला माहीत होतं. प्रत्येकाला आपापल्या गोष्टी सम आपापलं समजायला पाहिजे ना.
फक्त मित्रांनो, तुम्हाला मी एवढंच सांगेन, ज्याप्रमाणे तुम्ही योजना तुम्हाला माहिती होता, नवीन नवीन योजना तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये वाचता पूर्ण माहिती डिटेल, त्याप्रमाणे बाकीच्या लोकांना व्हिडिओ शेअर करतात, ते पण बिचारे वाचतील, ते काही दोन पैसे भेटतील, तुम्हाला पुण्य भेटेल तेवढं, ठीक आहे. आणि दुसऱ्याला भेटल्यानं काय आपल्याला कमी थोडीच होणार आहे, आपल्याला जे आपला योजनेत नाव आहे आपल्याला भेटेल. आणि तसं पण आपण बसलो बी नाही योजनेत, दुसरा तरी बसेल त्या योजनेमध्ये. तर मित्रांनो, अशी मग या ठिकाणी माहिती अजितदादांनी दिलेली आहे. आता आपण बोलूया तर या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना सुद्धा फायदा होईल आणि सामान्य नागरिक त्यांना पण फायदा होईल. आता आपण बोलूया लाईन माफबद्दल. हे बघा, मुख्यमंत्री वीज बिल माफ एक योजना आलेली आहे, स्कीम आलेली आहे. त्या अंतर्गत ज्या ज्या लोकांचे या ठिकाणी लॉकडाऊनपासून थकीत आहे बिल, म्हणजे त्यांनी भरलेच नाही आहे, त्यांच्या अंगावर खूप बिल झालेलं लाईनचं, अशा माणसांना शासनाकडून त्यांचं बिल माफ होणार आहे. ज्यांनी त्यांच्या अंगावर विजेचं कर्ज झालेलं आहे लाईनचं, अशा लोकांचं कर्ज या ठिकाणी माफ होणार आहे, अशी माहिती वरून आलेली आहे. ठीक आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारचा आजचा व्हिडिओ होता. तुम्हाला डिटेल माहिती पाहिजे असेल, वाचायची असेल टोटल, तर तुम्ही कम डिस्क्रिप्शन बॉक्समधून वाचूसुद्धा शकता. या व्हिडिओचा उद्देश फक्त एवढाच की लोकांना फायदा झाला पाहिजे, बस एवढाच उद्देश आहे. सर्वसामान्य माणसाला, गरीब माणसांना फायदा झाला पाहिजे, एवढाच उद्देश आहे, दुसरा याचा काही उद्देश नाही आहे. तुमच्या अडचणी व प्रतिक्रिया काय आहे, काय वाटतं तुम्हाला, कशी योजना आणायला पाहिजे, मला तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. लाईक करा मित्रांनो, ठीक आहे. तर भेटू एका नवीन गव्हर्नमेंटच्या स्कीमसह पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो, आणखी एक डिस्क्रिप्शन बॉक्स मी ऐक तुम्ही म्हणत राहत ऐकत राहता डिस्क्रिप्शन बॉक्स, तर नेमकं काय डिस्क्रिप्शन बॉक्स? डिस्क्रिप्शन बॉक्स म्हणजे व्हिडिओच्या खाली एक मोर नावाचं बटन आहे, ते मोर नावाचं बटन दाबलं संप सगळं वाच तुम्हाला वाचता येते. ज्याप्रमाणे पेपर वाचता त्याप्रमाणे सगळं वाचता येते, ठीक आहे. तर मित्रांनो, भेटू एका नवीन गव्हर्नमेंट स्कीमसह, नवीन सरकारी योजनेसह पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र.